बघा, 16 वस्तूची खरेदी किंमत ही 14 वस्तूच्या विक्री किमती इतकी असेल तर शेकडा नफा किती असा प्रश्न विचारला. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना लेकरांनो, इथं ही जी खरेदी किंमत आहे हिला फक्त विक्री किंमत, तर इथं दर्शवलेली ही जी विक्री किंमत आहे लेकरांनो, हिला खरेदी किंमत असं गृहीत धरा. उत्तराप्रत पावलं टाका. 16 वस्तूची आता ही खरेदी किंमत नसून विक्री किंमत, याचा अर्थ 16 वस्तू म्हणजे विक्री. 14 वस्तूची ही जी विक्री आहे हिचं रूपांतरण आता खरेदीमध्ये झालं, म्हणजे 14 बराबर खरेदी. आता तुम्हा आम्हा सर्वांना अवगत असलेली गोष्ट म्हणजे विक्री वजा खरेदी बराबर असतो नफा. आता विक्री जर 16 आहे, खरेदी जर 14 आहे, अर्थात नफा प्रत्यक्ष बरं का, हा जो नफा आहे याला प्रत्यक्ष नफा म्हणायचं. प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला, काही सूत्र पक्के पाठ करा. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा सोबत गुणिला 100 भागीला काय तर खरेदी किंमत. लक्ष द्या, प्रत्यक्ष नफा जर 2 आहे त्याच्यासोबत गुणिला 100 घ्यायचे आणि खरेदी किंमत 14 आहे, याचा अर्थ अंशातील गुणाकार 200, छेदस्थानी 14 हा भाग 14.28 न जातो, याचा अर्थ त्या प्रत्यक्ष व्यवहारातील त्या व्यवहारातील शेकडा नफा किती सर? 14.28%. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.